Jay jay raghuvir samarth. स्वातंत्र्य होण्याचं धाडस करा. तुमचे विचार जितके दूर जातील तितक्या लांब जाण्याचं धाडस करा. त्यामुळे तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा प्राप्त होईल. भक्तांनो, कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकून राहू नका. म्हणून आपण मनाला सतत प्रेरणा देण्याचं काम करतो आणि ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं माध्यम म्हणजेच हे समर्थांचे विचार. समर्थ म्हणतात, प्रार्थनेत ताकद असते नशीब बदलण्याची. म्हणून आपण दररोज प्रार्थना केली पाहिजे. न कळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा तू सोडली होतीस ते स्वप्न साकार होईल. अरे बाळा, सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपेल तुझी मर्यादा तेथून साथ देईन मी. जेवढे गमावले त्यापेक्षा जास्त मिळणार, फक्त थोडा संयम ठेव. लोकांना वाटतं की ह्याला काही जमणार नाही, तेच आता तुला करून दाखवायचं आहे. अडचणीच्या काळात आधार शोधू नकोस, स्वतःचं अस्तित्व स्वतःच निर्माण कर आणि कोण काय बोलतं याकडे लक्ष द्यायचं नाही, कारण लोक बरोबरी करायला जमलं नाही की बदनामी करायला सुरू करतात. इतक्यात हार मानू नका. मोठ्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी वेळ लागत असतो. सूर्याच्या आडवं येणारा एखादा ढग सूर्याचं अस्तित्व संपवू शकत नाही. जिंकायची मजा तेव्हाच येते जेव्हा प्रत्येक जण तुमच्या हरण्याची वाट बघत असतो. आयुष्यात सगळं हरलात तरी चालेल, पण हिंमत कधीच हारू नका. आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही समर्थांसमोर गुडघे टेकता, समर्थांना शरण जाता, तेव्हा तुमच्यासाठी तेच उभे राहतात. आणि जेव्हा समर्थ तुमच्यासाठी उभे राहतात तेव्हा कोणीही तुमच्या विरोधात उभं राहू शकत नाही. एका मुंगीचा किस्सा लक्षात ठेवा. एका छोट्या मुंगीला एक मोठे फळ उचलण्याचा विचार आला. तिने वारंवार प्रयत्न केला पण तिला जमलं नाही. मग तिने मदतीसाठी एका मोठ्या मुंगीला हाक मारली. मोठ्या मुंगीने टोपली आणली, फळे गोळा केली आणि एकत्र उचलली. आपल्या जीवनाचं तसंच आहे. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा इतरांची मदत घेतली पाहिजे. यामुळे आपलं ध्येय साध्य होण्यास मदत होते आणि ते जलद आणि सहज साध्य होतं. समर्थ म्हणतात, अरे काही ठिकाणी बोलणं देखील खूप गरजेचं असतं, नाहीतर तुझं शांत बसणं तुला आयुष्यभर काही ना काही नक्कीच ऐकवत राहील. मौन व्रत धरणं हे कितीही उत्तम असलं तरीही काही ठिकाणी मात्र तुला तोंड उघडावंच लागेल. न्यायाच्या आणि सत्याच्या बाजूने तुझा आवाज बुलंद करावा लागेल. आजकालच्या युगामध्ये तुझा स्वभाव काही लोकांसाठी तिखटच ठेवावा लागेल, कारण गोड लागणारा ऊस लोक चावून खातात, पण तिखट लागणारी मिरची चावण्याची हिंमत कोणीही करत नाही. तरीही तू जाणून बुजून कोणाच्या भावना दुखावू नकोस, कुणाला फसवू नकोस, कारण त्याचा हिशोब तुझ्या कर्मामध्ये आपोआप लिहिला जाणार आहे. जे इतरांना त्रास देतात त्यांच्या आयुष्याची राखरांगोळी झाल्याशिवाय राहत नाही. समर्थ म्हणतात, अरे तुझ्या लेकरांसाठी कुठे झुकवण्याची वेळ आली तर तू आवर्जून झुकावं, पण प्रत्येक वेळी जर तुला झुकावं लागत असेल तर तिथे मात्र तू थांबावं. एखादं नातं निभावण्यासाठी दोन्ही व्यक्तींना सारखेच प्रयत्न करावे लागतात. जर तूच प्रयत्न करत असशील तर समजून घे की समोरच्या व्यक्तीला तुझी गरज नाही. जे लोक तुला वारंवार त्रास देतात अशा लोकांना तुझ्या मनात किंवा डोक्यातही ठेवू नकोस, कारण हेच लोक तुझ्या सकारात्मक विचारांना मुळापासून काढून टाकतात. अशा लोकांपासून लांब राहा, कारण त्यांच्याविषयी बदला घेण्याचा विचार केलास तर तुझे सकारात्मक विचार राख रांगोळी होतील. त्यांच्या कर्माची फळं देणारा तो भगवंत खंबीर आहे. त्यामुळे अशा लोकांचा विचार तू करण्यापेक्षा त्या भगवंतालाच करू दे. तू फक्त तुझं काम प्रामाणिकपणाने करण्याचा प्रयत्न कर. अरे सवडीने आणि आवडीने नातं सांभाळणाऱ्या लोकांना तू आता ओळखायला शिक. जेव्हा तू सवडीने आणि आवडीने नातं सांभाळणाऱ्या लोकांना ओळखतोस ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझी कधीच फसवणूक होत नाही. काही लोक त्यांच्या सवडीप्रमाणे तुझ्या जवळ येतात, पण काही मात्र आवडीने तुझ्या जवळ येतात. जे सवडीने तुझ्याकडे येतात ते लोक फक्त मतलबी असतात, पण जे आवडीने येतात ते मात्र सर्व तुझे असतात. अशा लोकांना जपायला शिक, कारण असे लोक तुझ्यासाठी तो वेळ खर्च करत असतात जो वेळ त्यांच्या जीवनामध्ये परत कधीच येणार नाही. आणि असे लोक जर तुझ्या जवळ असतील तर तू स्वतःला भाग्यवान समज, कारण या कलियुगामध्ये असे लोक मिळणं फार अवघड आहे. कारण या कलियुगातील लोक हे कधीच बघत नाहीत की तो त्यांच्यासाठी कधी काय केलं. स्वतःच्या आवडीनिवडी देखील कधी काळी तू त्यांच्यासाठी बाजूला ठेवल्या होत्यास, पण हेच लोक ते मात्र चांगलं लक्षात ठेवतात की तू नेमकं कुठे चुकला होतास. अरे दुःख हे नेहमी माणसाला स्वतःच्या जवळच्या लोकांकडूनच मिळत असतं. अनोळखी लोक तर साधा पाय जरी लागला तरीही माफी मागतात. शक्य होईल तर नातं महत्त्वाचं असेल तर दुःख विसर, पण जर त्याच नात्याने तुला जाणून बुजून दुखावलं असेल तर मग मात्र स्वतःच्या मताला प्राधान्य दे. ज्यांनी ज्यांनी तुला त्रास दिला, ज्यांनी ज्यांनी तुला दुःख दिलं, अशा लोकांचा फार विचार करू नकोस, कारण त्याची दखल नक्कीच कुठेतरी घेतली जाते. फिरून ते त्याला पुन्हा मिळणारच आहे, त्याबद्दल तू निश्चिंत राहा. कधी कधी तुझी काहीही चूक नसताना तुला चुकीचं ठरवलं जातं. अरे, जेव्हा चूक नसताना देखील तुला चुकीचं ठरवलं जातं ना, तेव्हा तशा वेळेस तू फक्त शांत राहा, कारण तुझ्या प्रारब्धाचे भोग तशाच पद्धतीने हळूहळू कमी होत असतात. म्हणून अशा वेळेस स्वतःवर नियंत्रण ठेव, संयम ठेव, वेळेनुसार तुला सर्व काही मिळेल. एक सिंह जंगलात शिकार करायला गेला होता. त्याच्यासमोर अचानक एक कोल्हा दिसला. कोल्ह्याला वाटले की आता त्याला कोणी वाचवू शकणार नाही, पण त्याने हार मानली नाही आणि आपला जीव वाचवण्याची युक्ती विचारली. कोल्हा सिंहाला कठोरपणे म्हणाला, मला मारण्याइतकी ताकद सध्या तुझ्यात नाही. हे ऐकून सिंहाला थोडं आश्चर्य वाटले. त्याने विचारले, तुम्ही हे कसे बोलू शकता? कोल्ह्याने आवाज चढवला आणि म्हणाला, मी तुला खरे सांगतो, देवानेच मला या जंगलाचा राजा बनवले आहे आणि जंगलात राहणाऱ्या सर्व प्राण्यांना जर तुम्ही मला मारले तर ते देवाच्या विरुद्ध असेल आणि तुम्ही देखील मराल. काही वेळ गप्प राहिल्यावर कोल्हा म्हणाला, तुझा माझ्यावर विश्वास बसत नसेल तर तू माझ्याबरोबर जंगलात ये. तू माझ्या मागे ये आणि मग बघ जंगलातले प्राणी मला किती घाबरतात. सिंहाने हे मान्य केले. कोल्हा निर्भयपणे सिंहाच्या पुढे चालू लागला. सिंह कोल्ह्याच्या मागे येत असल्याचे पाहून जंगलातील इतर प्राणी घाबरले आणि तिथून त्यांनी पळ काढला. काही वेळ जंगलात भटकल्यानंतर कोल्ह्याने सिंहाला विचारले, मी जे बोललो त्यावर तुझा विश्वास आहे का? काही वेळ गप्प राहिल्यानंतर सिंह कोल्ह्याला म्हणाला, तुझं म्हणणं बरोबर आहे. तू जंगलाचा राजा आहेस. परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी आपण आपल्या मेंदूचा वापर करून त्यांना आपल्या बाजूने वळवू शकतो. आपला मेंदू हा प्रोग्रामच्या आधारे काम करणारा संगणक नाही. मनाला चौकटीबाहेर विचार करण्याची क्षमता असते. प्रत्येक समस्येवर तोडगा काढण्याची ताकद माझ्यात आहे. हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा मी प्रतिकूल परिस्थितीमध्येही संयम ठेवून असेन. माझी फक्त एवढीच इच्छा, जेव्हा कोणी नव्हते तेव्हा फक्त समर्थ होते आणि जेव्हा कोणी असणार नाही तेव्हा फक्त समर्थच असणार आहेत. कोण म्हणाले की तू एकटा आहेस? समर्थ म्हणतात, मी माझ्या भक्ताला कधीच वाऱ्यावर सोडत नाही. आवाज देऊन तर बघ, मी तुझ्या सोबत उभा आहे. बंद नशिबाचे दरवाजे देखील उघडले जातील.
सद्गुरू हे परम दयाळू आहेत. त्यांच्या भक्तीने सर्वतोपरी कल्याण होते. भक्ताने आतुरतेने हाक मारली असता ते तात्काळ धावून येतात. ते सर्व काही भक्तांसाठी करतात. भक्तांच्या संकटकाळी धावून येणारे असे आपले सद्गुरू आहेत. तुम्हा आम्हा भक्तांचे भक्कम आधार आहेत. समर्थ म्हणतात, माझ्या भक्तांनो, लोण्यासारखे मऊ असावे आणि ते इतरांना हवे हवेसे वाटावे. तुम्ही निस्वार्थ झाले तर साधे कोणी आपल्या पाया पडताना मी या नमस्काराला योग्य नाही असे साधकाने मनामध्ये समजावे. म्हणजे कोणी नमस्कार केल्याचाही अभिमान वाटणार नाही आणि न करण्याचा रागही येणार नाही. सत्कर्मानंतर आपली स्तुती ऐकायला साधकाने तिथे उभे सुद्धा राहू नये. भगवंताच्या प्राप्तीचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजेच आजपर्यंत जे काही घडले ते सर्व त्यांच्या इच्छेप्रमाणे घडून आले. माझे जे सर्व काही आहे ते त्यांचेच आहे, त्यांचेच ते पाहून घेतील. ते जे करतील ते सर्वांच्या हिताचेच करतील. याचा दिवस त्यांच्या इच्छेनेच यायचा आहे असे मनाशी ठरवून आपण त्यांच्याच मनात निश्चिंत राहणे हा पहिला मार्ग आहे. आणि दुसरा मार्ग म्हणजेच मी या जगात कोणाचा नाही तर फक्त सद्गुरूंचा आहे असे म्हणून कुठलेही प्रेम न ठेवता त्यांच्यात राहणे हा होईल. पण हा मार्ग जरा कठीण आहे. यामध्ये मनाने इतर ठिकाणचे प्रेम तोडून टाकायचे असते, कारण प्रेम एकाच व्यक्तीवर राहू शकते. मन जर आपले ऐकत नसेल तर न ऐकू द्या. आपण चांगले वाईट शोधावे आणि त्याचप्रमाणे करू लागावे. मन आपोआप तिथे येईल. म्हणूनच आपले मन मारा असे न सांगता आपले मन भगवंताकडे लावा. एक लक्षात ठेवा, कर्म हे धर्मापेक्षा अधिक महत्त्वाचे आहेत, कारण धर्म केल्यावर आपण देवाकडे विविध गोष्टी मागत असतो, त्याची अपेक्षा करत असतो. पण कर्म केल्यावर देव स्वतःच आपल्याला त्या गोष्टी न मागता देत असतो. जो व्यक्ती आपले कर्म आणि कर्तव्याचे पालन करत नाही, देव देखील त्याचा आदर करत नसतो, हे लक्षात ठेवा. म्हणूनच देवाच्या नामस्मरणात राहून तुमच्या कर्माला प्राधान्य द्या. वेळ कधीच थांबत नाही. आज जरी वाईट दिवस चालू असेल, लवकरच चांगले दिवस देखील येणारे असतात. फक्त आपण आपले कर्म करत राहायला हवेत, कारण तेवढी एकच गोष्ट आपल्या हातात असते. कोणाला काही देताना कधीही अहंकार करू नये, तसेच उपकाराची भाषा दाखवू नये. काय सांगता येत नाही, त्या व्यक्तीच्या मागच्या जन्माचे ऋण तुम्ही आज या जन्मी फेडत असाल. धर्म आपल्याला जीवनाचा रस्ता दाखवतो आणि कर्म हेच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवत असतात. म्हणून तुमच्या कर्माकडे बारकाईने लक्ष ठेवा. तुमच्या कर्माव्यतिरिक्त ध्येयाव्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काही दिसलंच नाही पाहिजे. आपले कर्म हेच खरी ओळख असते, वेगळेपणा निर्माण करत असते. एक नाव असलेले या जगामध्ये लाखो व्यक्ती आहेत. त्याच काही नावाचे व्यक्ती प्रसिद्धही आहेत, कारण ते त्यांच्या कर्मानेच प्रसिद्ध झालेले असतात. जो सदैव शंका घेत असतो त्याला तिन्ही लोकात काही स्थान नाही. जीवन हे ना भूतकाळात असते ना भविष्यात आहे. जीवन हे वर्तमान काळात आहे. वर्तमानाचा पुरेपूर वापर करा आणि आनंदाने जीवन जगा. समर्थ म्हणतात, जो माझ्या स्मरणात राहतो तो प्रपंचही करतो आणि कर्मही करतो. त्याच्या प्रपंचात मी आहे आणि कर्मात देखील मीच आहे. जो समाधानी आहे त्याच्या अंतःकरणात मी आहे. जिथे अन्नदान आहे तिथे मी आहे आणि जिथे निस्वार्थी प्रेम आहे तिथेही मीच आहे. जे काम प्रत्यक्ष भगवंत करतो तेच काम त्याचे नाम करत असते. देहबुद्धीचा अंधकार पूर्ण प्रकाश दिसायला भगवंताच्या अनुसंधानासारखा दुसरा उपाय नाही. देह स्थिर होणे, शांत होणे याचेच नाव समाधान आहे. जेव्हा तुम्हाला या समाधानाची किंमत कळेल तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात दुसरं काहीही प्रिय राहणार नाही. नुसते देहाने पूजापाठ करून परमात्मा मिळत नाही, तर आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिटकवायला पाहिजे. ज्याने वासनेला जिंकले त्याच्यावर भगवंताची कृपा झाली असे समजून घ्यावे. जो भगवंताला प्रिय आहे असे समजावे. आता तुला काळजी करण्याची गरज नाही. मी तुला जे सांगेन ते तुला करावं लागेल. जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा तुम्हाला हवे तसे परिणाम मिळतील. मजबूत कारणास्तव आज देवदूत तुमच्यापर्यंत हा दैवी संदेश घेऊन आला आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर ते तुम्हाला एका मोठ्या समस्येपासून वाचवले जाण्याची ही चिन्हे आहेत. अनपेक्षित आशीर्वाद, जबरदस्त प्रेम आणि तुमच्या मार्गावर येणाऱ्या विपुलतेसाठी तयार राहा. देव तुमचे दुःख, चिंता आणि समस्या दूर करेल आणि त्याऐवजी तुम्हाला चांगले आरोग्य, आनंद आणि शांती देईल. प्रिय देवा, कृपया भीती आणि काळजीच्या सर्व खुणा काढून टाका. धरून राहून कंटाळलेल्यांना बळ द्या. तुम्ही अजूनही त्यांच्या पाठीशी आहात याची खूण त्यांना पाठवा. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला संकटे आणि अडथळे येतात तेव्हा आशा सोडू नका. तुमची चिंता मला द्या, आणि मी तुम्हाला प्रत्येक समस्येवर मार्गदर्शन करीन, समाधान आणि शांतता प्रदान करीन. आज जो कोणी तुम्हाला हानी पोहोचवू इच्छित असेल किंवा तुम्हाला वेदना देऊ इच्छित असेल, मी त्यांना फटकारतो. प्रिय मुला, घाबरू नकोस, कारण दैवी देवदूत तुमचे संरक्षण आणि मार्गदर्शन करण्यासाठीच अथक परिश्रम करत आहेत. लक्षात ठेवा, मी तुमच्यासोबत असताना कोणीही तुमचे नुकसान करू शकत नाही. माझ्यावर विश्वास ठेवा आणि नेहमी तुम्ही माझ्या दैवी संरक्षणावर विश्वास ठेवा. या आठवड्यात तुमचे आरोग्य, संपत्ती आणि कौटुंबिक आनंदात बदल घडतील. जर तुम्ही मी दाखवलेल्या मार्गाचा अवलंब केला तर तो मार्ग तुम्हाला जीवनातील योग्य स्थळी घेऊन जाईल, जिथून तुमचे भविष्य उज्ज्वल आणि सोनेरी होईल, जिथून तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण करू शकाल आणि फक्त आनंद आणि सुख मिळवू शकाल. जीवन तुम्ही शांततेत जगू शकाल. तुम्ही तुमच्या विश्वासावर ठाम राहा, कारण परिस्थिती प्रतिकूल असतानाही मी पडद्यामागे राहून दैवी परिवर्तन घडवून आणण्याचे काम करत आहे. समर्थ म्हणतात, जीवनात सर्व काही अचानक होईल, परंतु त्यासाठी तुमचे प्रयत्नच कामी येणार आहेत. कुठलीही गोष्ट घडताना त्यामागे खूप वर्षांची मेहनत असते, तेव्हाच एक दिवस जीवनात चमत्कार घडत असतो. तुम्ही भगवंताची आज सेवा केली आणि उद्या लगेच फळ मागत असाल तर तुम्ही चुकता आहात, कारण जे वर्षानुवर्षे देवाची तपस्या करत असतात, देवाची भक्ती करत असतात, त्यांना कुठेतरी जाऊन भगवंत दर्शन देतात आणि मग त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. स्वतःला थोडंसं धीर धरायला सांगा, स्वतःला थोडीशी प्रतीक्षा करायला सांगा, कारण जोपर्यंत तुम्ही धीर धरलेला आहे, संयम ठेवलेला आहे, तोपर्यंत तुम्ही योग्य मार्गावर आहात. ज्या दिवशी तुमचा संयम सुटेल त्या दिवशी तुम्ही चुकीच्या मार्गावर जाल. भगवंत परीक्षा बघत असतात. पूर्वी ऋषी महंत खूप वर्ष तपस्या करायचे, तेव्हा भगवंत प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद देण्यासाठी यायचे आणि ते आपल्याला जे हवं ते मागायचे. आज या कलियुगातही भगवंत आपल्याला दर्शन देतात. फक्त तेवढी भक्ती, संयम, तपस्या करण्याची क्षमता आपल्यात असायला हवी. देव आहे आणि तो आपल्यावर लक्ष ठेवून आहे. आपण फक्त आपलं चांगलं कर्म करत राहायचं, देवाने दिलेला आशीर्वाद घ्यायचा आणि पुढे प्रयत्न सुरू ठेवायचे. देव तुमची रक्षा करत आहेत, ते तुमच्यावर खूप प्रेम करतात. कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा.
परमेश्वराची प्रचंड शक्ती आपल्यासोबत नेहमी आहे, कारण आपण त्यांचेच भक्त आहोत. स्वतःला एवढं नशीबवान आणि भाग्यवान समजा, कारण तुम्हाला सद्गुरूंची साथ मिळाली आहे. बाळांनो, जसं शाळेत गुरुजी शिकवतात त्याच प्रकारे खऱ्या आयुष्यात आपल्याला सद्गुरू शिकवत असतात. जर आपण जीवनामध्ये कष्ट केले, प्रयत्न केले तरच आपण ही जीवनाची परीक्षा पास होऊ शकतो. सद्गुरू जे सांगतात ती प्रत्येक गोष्ट सत्य होणार आहे. तुमचा विश्वास असल्यास जय सद्गुरू टाईप करा. तुम्हाला वाटत असेल की परमेश्वराचं माझ्याकडे लक्ष नाही किंवा परमेश्वर माझी इच्छा पूर्ण करत नाहीत, तर बाळांनो, असं अजिबात नाही. वेळ आल्यावर सर्व काही तुमच्याच मनाप्रमाणे घडेल. फक्त वेळ येऊ द्या, कारण वेळेवरच सगळं अवलंबून आहे. कधी चांगली वेळ असते तर कधी थोडीशी कठीण वेळ असते, परंतु वेळेला जे होईल ते सर्व चांगल्यासाठीच होईल. तुमच्या मनात प्रश्न असेल की चांगलं वागूनही आपल्यासोबत वाईट का होतं, तर बाळांनो, हे लक्षात घ्या, कधी कधी तुमच्या आयुष्यात जर वाईट झालं ना तर त्यामागे देखील तुमच्या हेतूचं काहीतरी कारण असतं. परमेश्वर कधीच स्वतःहून कोणाचं मन दुखावत नाहीत किंवा कोणाला त्रासही देत नाहीत. त्यामागे तुमचं काहीतरी भलंच असणार आहे, म्हणूनच तुमच्यापासून ती गोष्ट हिरावून घेतली असेल किंवा तुमच्या आयुष्यात ती गोष्ट घडली असेल. त्यामागे तुमच्याच आयुष्याचं भल्याचं कारण असतं. आणि या जगात ज्याने जन्म घेतला आहे तो या जगातून एक ना एक दिवस नक्कीच जाणार आहे. म्हणून कोण कधी जाईल हे आपल्याही हातात नाही, ते त्याच्या भोगानुसारच त्याला भोगावंच लागेल. फक्त जोपर्यंत आपण आहोत, आपला श्वास सुरू आहे, तोपर्यंत फक्त सद्गुरूंचे नाम घेत राहा. सद्गुरू आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला कधीही काहीही कमी पडू देणार नाहीत. बाळांनो, फक्त स्वतःचाच विचार करू नका, तर स्वतःसोबत आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या सर्व भक्तांचा, सर्व भक्त परिवाराचा विचार करा. मुक्या प्राण्यांना कधीच त्रास देऊ नका, कारण त्यांच्यामध्ये खरा देव असलेला असतो. देव फक्त परीक्षा घेतो की तू काय करतो आहेस. आपली गाय जर आपल्या दारात असेल तर त्या गायीला कधीच त्रास देऊ नका, कारण बाळांनो, गायीच्या पोटामध्येच देवाचं वास्तव्य आहे. समर्थ म्हणतात, तुम्हाला जर कधी काय करावे आणि काय नको हे जर सुचत नसेल तर अशा वेळेस तुमचे डोळे झाकून तुम्ही आमचे नामस्मरण करा.
तुमचे मन यामुळे शांत होईल आणि मग तुम्हाला योग्य तो निर्णय घेण्यासाठी बळ मिळेल. परिस्थिती कशी का असेना, तुम्ही कधीच हार मानू नका. रागाने कोणतेच समाधान होत नसते. डोळे मिटून आमचे नामस्मरण करा आणि शांत व्हा आणि अनुभव घ्या की तुम्ही आमच्या मांडीवर तुमचे डोके ठेवून झोपलेले आहात आणि आम्ही तुमच्या डोक्यावरून आमच्या मायेचा प्रेमाने भरलेला हात फिरवत आहोत. आमच्या या स्पर्शामुळे तुमच्या मनाला खूप शांतता मिळत आहे आणि तुम्ही या मानवरूपी जगातून एका वेगळ्याच दुनियेत आलेले आहात असे तुम्हाला त्यावेळेस जाणवू लागेल, जिथे कोणतीच चिंता, कोणतीच काळजी, अपमान, राग, स्पर्धा आणि तिरस्कार नाही. अशा जगात तुम्हाला आल्यासारखे जाणवू लागेल. तुम्ही स्वतःला खूप शांत, खूप रिकामे अनुभव करू लागाल. तुम्हाला खूप समाधान देखील यावेळेस मिळत आहे असे तुम्हाला जाणवू लागेल. अरे बाळा, अशा गोष्टींची कल्पना तुम्ही नेहमीच करत राहा. अशाने तुमच्या या अडचणीने भरलेल्या मनाला खूप शांतता आणि समाधान मिळू लागेल. ही कल्पनाच एका प्रकारचे अदृश्य सत्य आहे हे लक्षात ठेवा. आणि आम्ही तुमची आई आहोत आणि तुम्ही आमचे लेकरू आहात. जेव्हा बाळ उदास असते तेव्हा ते त्याच्या आईच्या मांडीवर डोके ठेवून आईच्या मायेने भरलेल्या कुशीमध्ये शिरून आपले मन हलके करत असते आणि त्याला त्यावेळेस आईच्या त्या कुशीमध्ये स्वर्गाची अनुभूती होत असते. अगदी तसंच तुम्हाला देखील ज्या वेळेस खूप अस्वस्थ वाटेल तेव्हा तुम्ही तुमच्या या आईच्या मायेच्या प्रेमाच्या कुशीमध्ये तुम्हाला खूप शांतता मिळेल. आणि जर तुम्ही याचा अनुभव घेत असाल तर होय टाईप करा. समर्थ म्हणतात, एखादा निर्णय रागात जर घ्याल तर समस्या कमी होण्याऐवजी मोठी होत असते. म्हणून शांतपणे समोरच्या परिस्थितीचा सामना करा. तुम्हाला जर राग जास्त आला असेल तर तुम्ही थोडा वेळ एकटे शांत बसा, मग शांततेने सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच निर्णय घ्या. कारण निर्णय हे खूप महत्त्वाचे असतात. आपल्या घेतलेल्या निर्णयामुळेच आपल्या स्वतःवर आणि इतरांवर त्या निर्णयाचा काय परिणाम होईल या सर्व गोष्टींचा पूर्ण विचार करूनच योग्य तो निर्णय घेणे खूप गरजेचे असते. अरे बाळा, तुझ्यावर हे जे लोक आरोप करत आहेत, तुझ्या भोळ्या साफ मनाची हे जे लोक तोडफोड करत आहेत, त्यामुळे तुम्ही स्वतःला जेवढा त्रास करून घेत आहात तो त्रास तुम्ही करून घेऊ नका. ती माणसे विकृत मनोवृत्तीची आहेत. त्यांना वाटत आहे की तुम्ही त्यांच्या या विक्षिप्तपणाला घाबराल आणि त्यांचे गुलाम बनून राहाल.
पण तुम्ही माझं बाळ आहात. मीच तुम्हाला जन्माला घातलं आहे. तुम्ही घाबरू नका आणि अशा माणसांना किंमत देऊ नका. तुम्ही निर्भर बना, स्वावलंबी बना, भिवू नका. आम्ही नेहमीच तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही निश्चिंत राहा. शक्यतेच्या सीमेला जाणून घेण्याचा सर्वोत्तम उपाय म्हणजेच असंभवतेच्या सीमेला ओलांडून पुढे निघून जा. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाहीत तोपर्यंत देवालाही तुमच्यावर विश्वास वाटत नाही. असं कधीच म्हणू नका की मी करू शकत नाही, कारण तुम्ही अनंत आहात. तुम्ही कोणतीही गोष्ट करू शकता. स्वतःचा हेतू प्रबळ ठेवा. लोकांना जे बोलायचं असेल ते बोलू द्या. एक दिवस हेच लोक तुमचं गुणगान गातील. माझ्याबरोबर तुम्ही सद्गुरूंना एक संकल्प करा की सद्गुरू आज माझ्यासोबत आहेत. आज माझ्या पुढे येऊन सद्गुरू मला मार्गदर्शन देत आहेत. सद्गुरू माझ्या मनातील ती प्रत्येक इच्छा जी माझ्या चांगल्यासाठी मागत आहे ती पूर्ण करत आहेत. सद्गुरू सदैव माझी रक्षा करतात. सद्गुरू सदैव मला कुठे चुकीच्या मार्गाला जाण्यापासून नेहमी बाजूला ठेवतात आणि मला योग्य मार्गावर घेऊन जातात. आजपर्यंत आयुष्यात भोगलेले प्रत्येक सुख त्यात मी सद्गुरूंचा आभारी आहे आणि तुम्ही देखील आभारी असाल तर जय सद्गुरू टाईप करा. Jay jay raghuvir samarth.